देशाच्या राजकीय पटलावर जवळपास 60 वर्ष काँग्रेसनं सत्ता गाजवली. राज्यातही जवळपास 50 वर्ष काँग्रेसच सत्तेत होती. एकेकाळी 200 पेक्षा जास्त आमदार निवडून येत होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक खासदार हे काँग्रेसचेच निवडून आले. पण विधानसभा निवडणुकीत मात्र काँग्रेसची पुरती वाताहत झाली आहे. राज्यातील तब्बल 21 जिल्ह्यांमध्ये congress पक्षाची पाटी ही कोरीच राहिली. काँग्रेसची ही आजवरच्या निवडणुकांमधील निच्चांकी आमदारांची संख्या आहे. अनेक दिग्गज नेत्यांचा या निवडणुकीत पराभव झालाय. त्यामुळे काँग्रेसची पाटी कोरी राहिलेले जिल्हे नेमके कोणकोणते आहेत आणि काँग्रेसला नेमकं कुठं यश मिळाले, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. 6 महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक म्हणजेच 13 खासदार हे काँग्रेसचे निवडून आले होते. यामुळे विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या अपेक्षा वाढल्या होत्या, पण काँग्रेसचे फक्त 16 आमदारच निवडून आलेत. माजी मुख्यमंत्री prithviraj chavan, विधिमंडळ पक्षाचे नेते balasaheb thorat, NasimKhan आणि yashomati thakur यांच्यासह अनेक मातब्बर नेत्यांचा पराभव झालाय. धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, गोंदिया, नांदेड, हिंगोली, परभणी, संभाजीनगर, नाशिक, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, बीड, सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही. ज्या पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसनं सहकार रुजवला आणि वाढवला तिथं 5 जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला पलूस कडेगाव ही एकमेव जागा मिळाली, पण तिथंही vishwajit kadam यांचं मताधिक्य हे थेट 30,000वर आलं आहे. गत विधानसभा निवडणुकीत हेच लीड 1,71,000 एवढ्या मतांचं होतं. पुणे, सोलापूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला नेहमीच यश मिळत असे, पण पुणे जिल्ह्यात पक्षाला यंदा भोपळा फोडता आलेला नाही. सोलापूर जिल्ह्यातही काँग्रेसची पाटी कोरी राहिली आहे. अखंड उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काँग्रेसला एकच जागा मिळाली आहे, तर विदर्भात 9 आणि मुंबईत 3 जागांवर यश मिळाले. स्वतः प्रदेशाध्यक्ष nana potole हे अवघ्या 208 मतांनी निवडून आलेत. उत्तर महाराष्ट्रातील नवापूर मतदारसंघातून शिरीष कुमार नाईक हे सुद्धा अवघ्या 1100 मतांनी निवडून आलेत. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा धुवा उडाल्यानंतर पक्षाच्या कामगिरीची घसरण का झाली याबाबत चर्चा सुरू झाली असली तरीही खऱ्या अर्थानं याची सुरुवात ही congress नेते nana potole यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतरच झाली होती आणि शेवट हा उद्धव ठाकरे यांच्याकडून घेण्यात आलेली आडमुठी भूमिका आणि न झालेलं वोट ट्रान्सफर या मुद्द्यांवर येऊन झाला. लोकसभा निवडणुकीचा अपवाद वगळता या पक्षानं निच्चांक गाठलाय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यापासून पटोले यांना विधानसभेच्या अध्यक्षपदासह अनेक महत्त्वाची पदं मिळालीत, त्यामुळे ते पक्षात नशीबवान समजले जात होते. पण आता त्यांच्या कारकिर्दीला ग्रहण लागण्याची शक्यता आहे. पटोलेंनी प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर काँग्रेसचा हा पहिला मोठा पराभव आहे. एकूणच त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा दिलेला राजीनामा ही त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील मोठी चूक मानली जाते. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.